नमस्ते मित्रांनो आपण ऐकत आहोत सूर्यपुत्र कर्ण गाथा भाग एक लता वृक्षांनी आणि पशु पक्षांनी बहरून गेलेल्या निसर्ग देवतेच्या कुशीत पहुडलेलं माझ ते चिमुकलं गाव चंपा नगर चकोर चातक कोकिळ भारद्वाज आणि सारंग अशा असंख्य पक्षी राजांच्या मधुर कलकलाटान भल्या पहाटे जाग होणार गाईंच्या हंबरण्याबरोबर बरोबर सकाळी रोजच्या कामाला लागणार दोन प्रहराच्या रन रन त्या कदंबाच्या गर्द, गर्द गर्द गार छायेत निवांतपणे विसावणार घंटांच्या तालबद्ध आवाजासह गाईंबरोबर संध्याकाळी धुळीचे लोळ उडवीत परतणार आणि रात्री गंगामातेच्या किनाऱ्यावरून येणाऱ्या मंद मंद शीतल वायू लहरी अंगावर पांघरून एखाद्या निरागस अर्भकासारख शांत झोपी जाणार इथ या चंपानगरीत माझ ते रम्य बालपण गेलं हो अक्षरशः गेलच धनुष्यातून एखादा सुटलेल्या बाणासारखं ते कधीच पुन्हा माझ्याकडे परतून काही आलं नाही पण नुसत्या त्याच्या स्मृतीनच गंगा मातेच क्षितिजापर्यंत पसरलेलं विस्तीर्ण पात्र माझ्या डोळ्यासमोर उभं आहे पांढरट निळ्या पाण्याचं ते क्षितिजापर्यंत पसरलेलं अफाट साम्राज्य त्यातल्या पाण्याच्या थेंबा थेंबाला माझा दाट परिचय आहे आणि मलाही थेंबा थेंबाची दाट ओळख आहे याच मातेच्या काठी पसरलेल्या ओलसर वाळूच्या मऊ मऊ पाठीवर धावताना माझी निर्भीड चिमुकली पावलं उमटली आहेत या इथल्या अवखळ वायू लहरींनी मी अंगावर लपेटीत असलेलं माझं उत्तरीय अनेक वेळा खट्याळपणानं उडवून लावलं आहे आणि म्हणूनच चंपानगरीच्या आठवणी बरोबरच मी बालपणी पाहिलेली याकडेपासून त्याकडे पर्यंत पसरलेली गंगा गंगामाता माझ्या डोळ्यासमोर उभी राहते बालपण म्हणजे तरी काय कुणाला तरी ते व्यवस्थितपणे नीट सांगता येईल काय अनेक लोक अनेक कल्पनांनी त्यांचं वर्णन करतात पण मला म्हणाल तर ते नेहमीच रथासारखं वाटत आलं आहे मुक्त आणि अनिर्बंध कल्पनांचे घोडे सोडलेल्या एक स्वैर रथ असावा दूरवर दिसणार गंगेच पाणी खरोखरच कुठ तरी भोर आकाशाला टेकल आहे। हे पाहण्यासाठी तो रथ तिच्या अगणित लाटा लाटावरून फेरफटका मारून क्षणात क्षितिजापर्यंतची धाव करून येई तर कधी कधी तो रथ आकाशातल्या लुकलुकणाऱ्या असंख्य तारका कसल्या कोंदनात बसविलेल्या असतात की ज्यामुळे त्या छत सोडून पृथ्वी तलावर खळकण निकळून का पडत नाहीत याची खात्री करून घेण्यासाठी आकाशात उंच उंच झेपावून येई मी आणि माझा छोटा भाऊ शोन आमचं ते चिमुकलं जग शोन, होय शोनच त्याचं मूळ नाव तप होतं पण सर्वजण त्याला शोनच म्हणत शोन माझा धाकटा भाऊ तसा वृकरथ नावाचा आणखी एक भाऊ होता मला पण तो लहानपणीच मावशीकडे विकटांच्या राज्यात निघून गेला होता शोन आणि मी दोघेच उरलो होतो त्याच्या आणि माझ्या स्मृतींनीच माझ बालपणीच जग भरलं होत चंपानगरीच्या विशुद्ध हवेत वाढणाऱ्या दोन भोळ्या भाबड्या जीवांचं आणि अचाट कल्पनांनी भरलेलं चिमुकलं जग होत ते तिथं खोट्या हो प्रतिष्ठेचे नकली संकेत नव्हते की स्वार्थासाठी एकमेकांना पाण्यात पाहणारी असूया नव्हती ते केवळ दोन भावांचं निर्हेतूक जग होतं आणि त्या जगाचे केवळ दोनच द्वारपाल होते एक आमची आई राधा आणि आमचे बाबा अधिरथ आजही त्या दोघांच्या स्मृतींनी माझ्या अंतकरणातील एक अत्यंत कोमल अशी तार छेडली जाते आणि न कळतच काहीसे कृतज्ञतेनं भारलेले काहीसे मायेने ओथंबलेले दोन अश्रू माझ्या डोळ्यात चटकन उभे राहतात पण हे क्षण भरच लागलीच मी ते टिपतो कारण मला माहीत आहे अश्रू हे दुबळ्या मनाचं प्रतीक आहे जगातील कोणत्याही दुःखाची आग अश्रूंच्या पाण्यानं कधीच विजत नसते आणि तरीही हे दोन अश्रूबिंदू पाझरल्याशिवाय माझं मन हलकं झालं आहे असं मला कधीच वाटत नाही कारण या दोन अश्रूबिंदू शिवाय मोठ्या मोलाचं असं मी त्यांना माझ्या आयुष्यात काहीच देऊ शकलो नाही यापेक्षा जास्त मौल्यवान असं आपल्या आईबापांच्या प्रेमाची जाणीव म्हणून देता येण्यासारखं काही अस्तित्वात असेल असं मला वाटत नाही माझ्या आईबापांकडून माझ्या बाबतीत कसलीच अपेक्षा कधीही केली गेली नाही त्यांनी मला दिलं ते केवळ निर्भेळ प्रेमच आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतींनी माझ्या डोळ्यात काहीसे कृतज्ञतेने भरलेले काहीसे मायेने ओथंबलेले असे केवळ दोनच अश्रूबिंदू उभे राहतात धन्यवाद अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा